श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 6 जुलै 2025 वार रविवार या दिवशी आहे आषाढी एकादशी. हिलाच देवशयनी एकादशी असं देखील म्हटलं जातं. या दिवशी आपण सर्वजण व्रत करत असतो. ही एकादशी सर्वात मोठी एकादशी मानली जाते. या दिवशी विधिवत श्रीहरी विष्णूंची पूजा केली जाते. त्याचबरोबर माता लक्ष्मीची देखील पूजा केली जाते. आषाढी देवशयनी एकादशी या दिवशी पंढरपूरला अत्यंत मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. या दिवशी काही उपाय व सेवा जर केल्या तर त्या निश्चितच फलदायी ठरतात. तर अशीच मी एक सेवा सांगणार आहे. तर त्या संतान प्राप्तीसाठी ही अत्यंत महत्त्वाची सेवा आहे. ज्यांना मूल होत नाही किंवा गर्भधारणा होत नाही यावर अत्यंत प्रभावी ही सेवा आहे. अगदी श्रद्धेने जर ही सेवा केली ना तर त्यांच्या मनातील इच्छा ही पूर्ण होतेच. तर काय सेवा करायची आहे, कशी करायची आहे याची संपूर्ण माहिती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आधी सांगितल्याप्रमाणे 6 जुलै 2025 वार रविवार या दिवशी आहे देवशयनी आषाढी एकादशी. आणि बघा, सर्व एकादशांमध्ये आषाढी एकादशी ही सर्वात महत्त्वाची मानली जाते. तर या आषाढी एकादशीपासून बाळकृष्णांची 41 दिवसांची ही अत्यंत प्रभावी सेवा करायची आहे. ज्यांना संतान नाही, ज्यांना पुत्र नाही, तर त्यांनी ही आवर्जून सेवा करा. या सेवेने आई होण्याचं सुख जे आहे ते नक्कीच मिळेल. तर सेवा काय करायची आहे, कशी करायची आहे याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा, सर्वात पहिलं ही जी सेवा आहे ती सेवा दोघांनी मिळून करायची आहे. म्हणजेच काय बघा, दोघा नवरा बायकोंनी मिळून ही सेवा करायची आहे. जोडीने सेवा तुम्हाला करायची आहे. तर जोडीने एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून शुचिर्भूत होऊन स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे. त्यानंतर रोजची कामं आटपून घ्यायची आहे. घरातच बघा, ही सेवा जी आहे ती तुम्हाला घरातच करायची आहे. बघा, किमान पहिल्या दिवशी तरी जोडीनं ही सेवा करायची आहे आणि नंतर शक्य असेल तर रोज बघा 40 दिवस ही सेवा केली तर अनुभव हा येतोच.
ही सेवा एकादशीच्या दिवसापासून तुम्हाला करायची आहे. आता एकादशीच्या दिवसापासून पुढे तुम्हाला एकादशीचा दिवस हा पहिला दिवस असणार आहे, त्यानंतर तुम्हाला 40 दिवस अशी मिळून तुम्हाला 41 दिवसांची ही बाळकृष्णांची सेवा करायची आहे. तर काय करायचं आहे त्यासाठी आपल्या बघा घरातील देवघरात, आपल्या प्रत्येकाच्या देवघरात बाळकृष्ण हे असतातच. तर त्या बाळकृष्ण जो आहे तो एका ताम्हणात ठेवायचा आहे आणि त्यावर गळती ठेवायची आहे. बघा, गळती नसेल तर चमच्याने देखील तुम्ही अभिषेक करू शकता. तर बघा, गळती जी आहे ती घ्यायची ठेवायची आहे आणि त्याने बाळकृष्णांना अभिषेक घालायचा आहे. आता तुमच्याकडे जर गळती असेल तर ठीक आहे, गळती नसेल तर बघा चमच्याने तुम्ही बघा पाणी घालून अभिषेक केला तरी चालेल. पण जर गळती असेल ना तर अतिशय उत्तम, कारण बघा आपण त्या अभिषेक करत असताना वाचन देखील करणार आहे आणि वाचताना सारखं तिकडं लक्ष द्यावं लागणार नाही. तर सर्वात आधी अभिषेक करताना तुम्हाला काय करायचं आहे, 16 वेळा पुरुष सूक्त जे आहे ते म्हणायचं आहे. बघा, हे पुरुष सूक्त तुम्हाला बघा नित्यसेवेच्या पुस्तकात तुम्हाला सहज मिळून जाईल. बघा, अत्यंत प्रभावी ही सेवा आहे. श्रद्धेने विश्वासाने करा, खरं सांगते नक्की अनुभव येईल. तर बघा, तुम्हाला पुरुष सूक्त हे 16 वेळा म्हणायचं आहे. संस्कृतमधील म्हणा किंवा मराठीतलं म्हणा, जे तुम्हाला जमेल ते तुम्हाला म्हणायचं आहे. हे 16 वेळा म्हणून झाल्यानंतर एक वेळा श्री सुक्तम तुम्हाला म्हणायचं आहे. आता श्री सुक्तमची फलश्रुती म्हणताना ती गळती जी आहे ती बाजूला ठेवून द्यायची आहे आणि हात जोडायचे आहेत. त्यानंतर संतान गोपाल मंत्र या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. संतान गोपाल मंत्र या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. हे देखील बघा नित्यसेवेच्या पुस्तकात तुम्हाला मिळून जाईल. बघा, दोघातून एकाने काय करायचं आहे, पठण केलं आणि तरी चालेल आणि दुसऱ्याने बघा गळती जी आहे किंवा अभिषेक चालू आहे तर त्याकडे लक्ष दिलं तरी चालणार आहे. तर एकाने पठण केलं तरी चालेल, अतिशय सोपं आहे. ही सर्व सेवा करून झाल्यावर बाळकृष्णांची मूर्ती स्वच्छ करून पुन्हा देवघरात तुम्हाला ठेवून द्यायचे आहे आणि ते अभिषेक केलेलं जे पाणी आहे ते त्या दोघांनीच प्यायचं आहे. बघा, बाकी कुणालाच द्यायचं नाही, हे मात्र लक्षात घ्या. ते तीर्थ म्हणजे ते पाणी जे आहे ते तुमच्या कुटुंबातील कोणत्याही सदस्याला कुणालाच तुम्हाला हे द्यायचं नाही, हे मात्र आवर्जून लक्षात घ्या. दिवसभरात बघा तसेच बघा, मग कधीही तुम्ही पिलं तरी देखील चालणार आहे, पण त्या दोघांनीच ते प्यायचं आहे. एकादशीला सुरुवात करणार आहात म्हणजेच काय, एकादशीनंतर सलग तुम्हाला 40 दिवस ही सेवा तुम्हाला करायची आहे. सेम तसंच 40 दिवस तुम्हाला करायचं आहे. त्यामध्ये बघा, तुम्ही करत असताना जर मासिक धर्म आला तर तेवढे दिवस तुम्ही थांबवायचे आहे आणि पुन्हा ही सेवा जी आहे ती कंटिन्यू करायची आहे. परंतु 40 दिवस तुम्हाला ही कंप्लीट करायचीच आहे. पहिल्या दिवशी जोडीनं केलं आणि नंतर फक्त त्या महिलेने सेवा केली तरी चालेल. बघा, महिलेनं रोज अभिषेक करायचा आहे आणि परंतु जे तीर्थ आहे ते पाणी जे आहे अभिषेक केलेलं ते मात्र रोज दोघांनीही प्यायचं आहे. दिवसभरात कधीही पिलं तरी चालेल. त्याचबरोबर विटाळा आलं किंवा सुतक जर आलं तर ही सेवा तिथेच बंद करायची आहे आणि त्यानंतर येणारी एकादशीनंतर तुम्हाला पुन्हा ह्या सेवेला सुरुवात करायची आहे. मासिक धर्म आला तर 4 दिवस 5 दिवस तुम्ही बंद करायचे आहे आणि कंटिन्यू करायचे आहे. परंतु जर सुतक आलं किंवा विटाळ जर आला तर मात्र सेवा तुम्ही बंद करायची आहे, तेव्हा तुम्ही सेवा करू शकत नाही आणि नंतरच्या एकादशीपासून सुरुवात करू शकता. बघा, जगातलं आई होण्यासारखं सुख दुसरं कशातच नाही. त्यामुळे बघा, या आषाढी देवशयनी एकादशीपासून ज्यांना संतान प्राप्तीसाठी बघा खूप प्रयत्न करूनही मूल होत नाही त्यांनी बाळकृष्णांची 41 दिवसांची सेवा आवर्जून करा. या सेवेनं आई होण्याचं सुख जे आहे ते नक्कीच मिळेल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.